महाआरोग्य शिबिरात 742 गरजवंत रुग्णांची तपासणी. गुलाब नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान विभागीय केंद्र यवतमाळ व माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय सालोड वर्धा यांचे सर्वरोग निदान व उपचार शिबिर गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारीला समाजकार्य महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 742 रुग्णांची तपासणी करून त्यांना औषधोपचार मोफत करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भालचंद्र देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात उद्घाटक श्री राम देवसरकर, उपाध्यक्ष यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई विभागीय केंद्र यवतमाळ व प्रमुख उपस्थिती डॉक्टर विनोद आडे, डॉक्टर बिडवाई, डॉक्टर राठोड, गजानन जाधव, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन यांच्या साक्षीने संपन्न झाले. यावेळी शांतिसागर इंगोले, करण ढेकळे, अनंता चतुर, सोहम नरवाडे, शिवराम शेट्टे या लोकोपयोगी कार्यासाठी मदतीचा हात पुढे करत अनेकांनी सहकार्य केले. त्यात डॉक्टर रवींद्र वडते यांनी रुग्णांना खिचडी चहा, ऋषिकेश देशपांडे व प्राचार्य शैलेश आजेगावकर यांनी डॉक्टरांची टीम व स्वयंसेवकांचा भोजनाचा खर्च, निलेश सिंहस्ते यांनी पाणी बॅरल तर स्वस्तिक सुरुशे पाटील यांनी 150 रुग्णांना पुरेल एवढी मोफत औषधी लेबन लाईफ सायन्सेस औषध कंपनीकडून उपलब्ध करून दिली. शिबिरात तपासणीनंतर जवळपास 56 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी सावंगी मेघे येथे पाठविण्यात येणार आहे. मॅमोग्राफी व्हॅनच्या माध्यमातून महिलांच्या विविध प्रकारच्या कॅन्सरची तपासणी करण्यासाठी यशवंतराव चव्हाण सेंटरचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख व उपाध्यक्ष राम देवसरकर यांनी पुढाकार घेत अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले होते. यावेळी 63 महिलांना कॅन्सरविषयक मार्गदर्शन करून 46 महिलांची तपासणी करण्यात आली. त्यांचे रिपोर्ट मिळाल्यानंतर त्यांनाही मदत व मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात समाजकार्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाने निर्धार केला आहे. या शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदच्या महिला व पुरुष सदस्यांनी, रुग्णमित्र फाउंडेशनच्या टीमने व समाजकार्य महाविद्यालयाच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, जिल्हा यवतमाळ यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान विभागीय केंद्र यवतमाळ तथा माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे सर्वरोग निदान व उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरासाठी दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय सालोड वर्धा यांच्या इथल्या या सगळ्या डॉक्टरांचं इथे सहकार्य लाभलेलं आहे. पुसद तालुक्यामध्ये साधारणतः आपण सगळ्यांना कल्पना आहे की पुसदचा जो ग्रामीण भाग आहे, आदिवासी मागास अशा प्रकारचा आणि गरीब भाग हा आहे. तर त्या अनुषंगानं जे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत, या आजारांच्या माध्यमातून लाखो रुपयांचा खर्च या ग्रामीण भागातून होतो. तर त्या अनुषंगाने हा इथं जो आहे सर्वरोग निदान व उपचार शिबिर आयोजित करण्यात आला आहे. जवळपास या शिबिरामध्ये 1000 लोकांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे, ज्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणून जी एक मेमोग्राफी जी मशीन आहे तर तीसुद्धा इथे उपलब्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये गर्भनिदान, कॅन्सर अशा प्रकारच्या मोठ्या आजारांच्या संदर्भात सुद्धा इथे उपचाराची सुविधा केलेली आहे. या कॅम्पचं विशेषता ही आहे की कुठल्याही प्रकारचं शुल्क इथे आकारण्यात आलेलं नाही आणि जे स्तनाचे जे कॅन्सर आहेत, ज्याला आपण ब्रेस्ट कॅन्सर म्हणतो, गर्भाशयाचे कॅन्सर आहेत, सर्वायकल कॅन्सर आहेत, अशा वेगवेगळ्या संदर्भात निदानाची जी प्रक्रिया आहे ती इथे सुरू आहे. आणि ते अपेक्षा आहे की भविष्यात पुढे जे आहेत जिथे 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 निदान होईल त्या निदानाच्या माध्यमातून वर्धा येथे सगळ्यांना मोफत उपचाराची सुद्धा सुविधा करण्याचा प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून होतो आहे. जवळपास या शिबिराला आतापर्यंत 1000 रुग्णांनी नोंदणी केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं ग्रामीण भागातली जी सगळी मंडळी जी आहेत ती इथे आलेली आहेत आणि त्याचा ते लाभ घेत आहेत. मी सर्वांचं जे आहे इथे दत्ता मेघेंची जी डॉक्टरांची टीम आहे त्यांची, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन ही टीम जी आहे यांचे सगळे पदाधिकारी तथा यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान या सर्वांचं मी जे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी जे सहकार्य केलं ते अतिशय कौतुकास्पद आहे. आणि भविष्यातसुद्धा पुसदसारख्या ग्रामीण भागांमध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यासाठी सर्वतोपरी सर्व समुदायातून मोठा एक असा समाज पुढे येईल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.